नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीचा तुम्ही अर्ज भरताना या ठिकाणी जर अर्ज भरला, या चार ठिकाणी जर अर्ज भरला तर तुमचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट होऊ शकतो. तर हे चार जिल्हे कोणते आहे आणि कोणत्या कारणामुळे तुमचे अर्ज या ठिकाणी रिजेक्ट होऊ शकतात याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अठरा बटालियन काटोल जिल्हा नागपूर. तर लक्षात ठेवा, एस आर पी एफ गट क्रमांक अठरा काटोल नागपूर या ठिकाणी जर अर्ज भरायचा विचार तुम्ही करत असाल, ठीक आहे, एकशे एकोणसाठ जागा आहे आणि जर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरायचा विचार करत असाल तर सर्वात महत्त्वाची बातमी बघा, या स्था आस्थापनेवरील सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी फक्त गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया या जिल्ह्यातील स्थानिक रहिवासी अधिवास प्रमाणपत्र धारकास ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज सादर करता येईल. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, तुम्हाला जर एस आर पी एफ काटोलमध्ये अर्ज भरायचा असेल तर तुम्ही गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया तर या जिल्ह्यातील रहिवासी असणे गरजेचं आहे. तर त्यापैकी बघा मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यातील पंच्याहत्तर टक्के जागा या ठिकाणी रिक्त दिलेली आहे. ठीक आहे, गडचिरोलीसाठी पंच्याहत्तर टक्के जागा म्हणजे एकशे एकोणसाठपैकी एकशे सतरा जागा या गडचिरोलीसाठी असणार आहे. नंतर चंद्रपूरसाठी एकोणीस जागा आहे आणि गोंदियासाठी ते तेवीस जागा आहे. जर तुम्हाला या तेवीससाठी अर्ज भरायचा असेल तर गोंदिया जिल्ह्यातील रहिवासी असणे गरजेचं आहे. तर चंद्रपूरसाठी अर्ज भरायचा असेल एकोणीस जागा आहेत तर चंद्रपूर जिल्ह्यातील रहिवासी असणे गरजेचं आहे. आणि गडचिरोली जिल्ह्यासाठी जर अर्ज भरायचा असेल एकशे सतरा जागेसाठी तर तुम्ही गडचिरोली जिल्ह्यातील रहिवासी असणे गरजेचं आहे. जर तुम्ही या तीन जिल्ह्यातील रहिवासी असाल तरच तुम्ही एस आर पी एफ काटोलसाठी आपला अर्ज भरू शकता. एस आर पी एफ काटोलसाठी या तीन जिल्ह्यातील रहिवासी असणे गरजेचं आहे, तरच तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला काही कन्फर्म करायचं असेल तर या नंबरवर तुम्ही कन्फर्मेशन करू शकता. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं, एस आर पी एफ गट क्रमांक अठरा काटोल या या ठिकाणी इतर जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी आपला अर्ज भरायचा नाही आहे. फक्त गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया या जिल्ह्यातील विद्यार्थी आपला अर्ज या ठिकाणी भरू शकतात. तर मित्रांनो, मागच्या भरतीमध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपला अर्ज भरलेला होता आणि त्यामुळे त्यांचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट करण्यात आलेला होता, त्यांना या ठिकाणी भरती देता आली नाही. पण तुमच्याकडून ही चूक होता कामा नये, लक्षात ठेवायचं, तुम्ही या ठिकाणी अर्ज भरायचा नाही, तुमच्याकडून ही चूक होता कामा नये. नंतर आहे गडचिरोली. तर गडचिरोली जिल्ह्याअंतर्गत जे काही भरती निघालेली आहे, पोलीस अधीक्षक गडचिरोली वगैरे, त्या ठिकाणी अर्ज भरताना एवढं लक्षात ठेवायचं, तुम्हाला तहसीलदाराचा वास्तव दाखला या ठिकाणी मागितलेला आहे. म्हणजे बघा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या उमेदवारांनाच गडचिरोली जिल्हा पोलीस भरतीमध्ये भाग घेता येईल. म्हणजे तुम्ही जर गडचिरोली जर अर्ज भरला तर- तर तुमचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केला जाणार आहे. तुम्हाला या ठिकाणी भरतीतून काढून टाकण्यात येणार आहे. फक्त गडचिरोलीच्या भरतीमध्ये गडचिरोली जिल्ह्यातीलच विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतात, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. इतर जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपला अर्ज भरायचा नाही. तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, गडचिरोली जिल्ह्यामध्ये अर्ज जर भरायचा असेल तर तुम्ही गडचिरोली जिल्ह्यातले रहिवासी असणे गरजेचं आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी आपला अर्ज भरता येणार आहे. इतर जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपला अर्ज भरायचा नाही आहे. आणि एस आर पी एफ काटोलमध्ये फक्त गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातले रहिवासी सं- संबंधित ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.